नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. चिपरी बेघरमधील अतिक्रमण बेकायदेशीरच, गटविकास अधिकारी यांचा अहवाल सादर. चिपरी बेघर वसाहत येथील अतिक्रमणबाबत माननीय गटविकास अधिकारी शिरोळ यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्याला लेखी अहवाल सादर केला आहे. यामध्ये चिपरी ग्रामपंचायत यांनी अतिक्रमणबाबत केलेली कारवाई शासन परिपत्रकाला अनुसरून केली आहे. तसेच सदर ठिकाणी कोणीही वास्तव्यास नव्हते, त्यामुळे केलेली कारवाई ही योग्यच आहे. सदर पत्रासोबत चिपरी ग्रामपंचायत यांनी अतिक्रमणाचे फोटो जोडले आहेत, असा अहवाल चिपरी ग्रामपंचायत यांनी सादर केला आहे व ही कारवाई योग्यच आहे, असा अहवाल जयसिंगपूर पोलीस ठाण्याला देण्यात आला आहे. यामध्ये सविस्तर माहिती अशी की, चिपरी तालुका शिरोळ येथील बेघर वसाहत गट नंबर 180मध्ये युवराज नलवडे राहणार जयसिंगपूर या इसमाने दिनांक 10 डिसेंबर 2023 रोजी लाकडी डांब उभे करून अतिक्रमण करण्यास सुरुवात केली होती. सदरची माहिती चिपरी ग्रामपंचायत यांना समजताच सदरचे अतिक्रमण काढून घ्या असे चिपरी ग्रामपंचायत यांनी युवराज नलवडे यांना सांगितले होते. तरीसुद्धा नलवडे यांनी अतिक्रमण थांबवले नाही. त्यानंतर चिपरी ग्रामपंचायत यांनी सदर इसमास रीतसर लेखी नोटीस देऊन सदर इसमाने अतिक्रमण सुरूच ठेवले होते. त्यानंतर जयसिंगपूर येथील राहुल कांबळे यांना देखील सदर अतिक्रमण काढून घ्या किंवा थांबवा असे सांगण्यात आले होते, परंतु त्यांनी काही केल्या अतिक्रमण थांबवले नाही, अतिक्रमण करण्यास सुरुवात केली होती. तरी सदरचे हे अतिक्रमण जुने अतिक्रमण म्हणता येत नाही व सदर ठिकाणी कोणीही वास्तव्यास नव्हते. शासन परिपत्रकानुसार शासकीय पडगायरान जमिनीवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वजनिक मोकळ्या जागेत अतिक्रमण केल्यास तात्काळ काढून टाकण्याची कारवाई करण्याचे नमूद केले आहे. तसेच गायरान जमिनीवर अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीला असल्याने केलेली कारवाई ही शासन परिपत्रकाला अनुसरून आहे. तसेच सदर ठिकाणी कोणीही राहत नव्हते, त्यामुळे केलेली कारवाई ही योग्यच आहे असे गटविकास अधिकारी यांनी परिपत्रकात नमूद केले आहे. त्यामुळे चिपरी बेघर वसाहत येथे झालेल्या घटनेचे पितळ उघडे पडले आहे. या घटनेबाबत चिपरी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सचिन कारखेले यांची प्रतिक्रिया पाहूया.
नमस्कार, मी ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत चिपरी. चिपरी येथील बेघरमधील गट नंबर 180मध्ये 11/12/2023 रोजी जी अतिक्रमण काढण्याची कारवाई झालेली आहे ती शासन परिपत्रकाप्रमाणे करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये काहीही गैर नाही. शासन निर्णय 2010 व 2013 प्रमाणे सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की 6 महिन्याच्या आतील सर्व अतिक्रमणे तात्काळ निष्कासित करण्यात यावे.
यापूर्वी अतिक्रमण कारवाई करण्यापूर्वी आम्ही अतिक्रमणधारक श्री नलवडे यांना विनंतीही केली होती, तरीही त्यांनी त्यांचं अतिक्रमण थांबवलं नव्हतं. त्यामुळे सदरची अतिक्रमणाची कारवाई करण्यात आलेली आहे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.